गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यात असलेल्या मोहाडी गावातील माता चौक येथे नवरात्रोत्सवाचे जोरदार स्वागत करण्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. गावातील हे पुरातन दुर्गा मंदिर माता माय मंदिर म्हणून ओळखले जाते. गावातील परंपरेनुसार नवरात्रीच्या सुरुवातीला येथे बाडी पेरले जाते. नवरात्रीचे 9 दिवस गावातील पुजारी देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीच्या काळात अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या उत्सवाचा मुख्य दिवस अष्टमी असतो, ज्या दिवशी संपूर्ण गावांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन केले जाते. महाप्रसादानंतर नवमीच्या दिवशी मोठ्या उत्साहात ज्योती विसर्जन केले जाते. यावर्षीही सर्व कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यासाठी माता चौक दुर्गा समितीचे सदस्य आणि गावातील रहिवासी तयारीमध्ये व्यस्त आहेत. समितीने सर्व नागरिकांना आणि ग्रामस्थांना नवरात्रोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.